Hello friends, kitchen queen रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगाची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कधी कधी काय होतं, मसालेदार भाज्या खायचा कंटाळा येतो. अशा वेळी मसाले कोणतेही जास्तीचे मसाले न वापरता ही शेवग्याच्या शेंगाची आमटी नक्की बनवून बघा, चवीला खूप छान लागते. मी इथे दोन ते तीन शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेल्या आहे. थोडीशी आपल्याला तुरीची डाळ लागणार आहे. एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. कढीपत्ता आणि जिरे मोहरी फोडणीसाठी लागणार आहे. गॅसवरती कढई गरम केल्यानंतर साधारणतः दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे त्यामध्ये घातलेले आहेत. चार ते पाच कढीपत्त्याची पानं त्यामध्ये घातलेली आहेत आणि पाच ते सात लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्याच कुटून घेतलेल्या आहेत. त्या आपल्याला तेलामध्ये हलक्याशा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. आपण जर कोणतेही मसाले न वापरता आमटी जर बनवणार असेल तर त्यामध्ये लसूण थोडासा जास्तच वापरायचा. एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. तुम्ही इथे एक लहान टोमॅटो बारीक कट करून घालू शकता, परंतु मी इथे टोमॅटो वापरलेला नाही. कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. फोडणीमध्ये थोडासा हिंग आपल्याला घालायचा आहे. अर्धा चमचा हळद त्यामध्ये घातलेली आहे. मी यामध्ये दोन ते तीन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही लाल तिखट वापरत असाल तर लाल तिखट घालू शकता. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर मी थोडंसं परतून घेतलेलं आहे. दोन ते तीन चमचे तुरीची डाळ मी एक दहा मिनिटासाठी ती भिजत ठेवलेली होती, ती आपल्याला आता तेलामध्ये परतून घ्यायची आहे. शक्यतो तुम्ही जर डाळ घालणार असाल तर तुम्ही तेलामध्ये सुरुवातीला डाळ परतून घ्या, भाजीला चव छान येते. तुम्ही आमटी असो किंवा भाजी बनवताना डाळ जर वापरत असाल तर ती शिजवून घेणार नसाल तर पहिल्यांदा ती तेलामध्ये थोड्या वेळासाठी ती परतून घ्यायची. तुरीची डाळ छान अशी परतून घेतल्यानंतर शेवग्याच्या शेंगा ज्या आपण आपण बारीक कट करून त्यामध्ये घेतलेल्या आहेत त्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला ज्या जितक्या प्रमाणात भाजी बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. मी साधारणतः दोन ग्लास त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तुम्हाला भाजी जर दाटसर हवी असेल तर पाणी कमी वापरा. मला थोडंसं आमटी भाताबरोबर खाण्यासाठी आमटी बनवायची होती म्हणून त्यामध्ये मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन ते तीन चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे.
आमटीला उकळी आल्यानंतर मंद गॅसवरती आपल्याला ही छान अशी आमटी शिजू द्यायची आहे. शेवग्याच्या शेंगा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तुरीची डाळ भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे ती पण शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. उकळी आल्यानंतर तीन ते चार मिनिटं ही भाजी मंद गॅसवरती छान अशी शिजू द्यायची आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही भाकरी, भात, चपातीबरोबर खाऊ शकता. घाई गडबडीत जर बनवायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागते. नेहमीच त्याच त्याच मसालेदार भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने ही मसाले न वापरून बनवलेली भाजी एकदा नक्की बनवून बघा. लसणाच्या फोडणीतली बनवलेली ही शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी चवीला अप्रतिम लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.